sadhi manas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता इकडे आजी म्हणत असतात, काय रे काय चाललेलं आहे? आणि सणाचे दिवस आहेत, उद्या दसरा आहे, त्यामुळे अजिबात तोंड पाडून बसू नका. दसरा चांगला साजरा करायचा आहे ना, हा सण खूप उत्साहाचा असतो. आणि तेवढ्यातच रिया आणि रवी आलेले असतात. रिया रवी आल्याबरोबरच आता इकडे आजी म्हणत असतात, अगं ये रिया, काय चाललेलं आहे, निघालीस कुठे, ये लवकर इकडे ये, असं त्या म्हणत असतात. त्यातच आता इकडे रिया म्हणत असते, हो आजी आलेस ना, अगं उद्या काय आहे माहिती ना? हो आजी माहिती ना, उद्या ना दसरा आहे. आणि ते काय करतात दसऱ्याला, आपटेची पानं, ते म्हणजे हॉटशेपचं असतं ना, ते इथे लुटतात ना. अगं मला माझी आई सांगायची, अगं लुटतात नाही, आता इथे आपट्याच्या पानाला दसऱ्या दिवशी सोन्याचं महत्त्व दिलं जातं आणि सोनं म्हणून त्याची पूजा अर्चा केली जाते आणि सोनं म्हणून त्याची पूजा अर्चा केल्यानंतर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात आणि हेच एक महत्त्व आहे. त्यामुळे उद्याचा सण खूप महत्त्वाचा असतो आणि सगळ्यांना आपण आपट्याची पानं देतो आणि सगळ्यांना सांगतो सोनं घ्या सोनं, सोन्यासारखे राहा म्हणून. आणि तेव्हा आणि आपण सगळ्यांना दसऱ्याच्या शुभेच्छासुद्धा देतो. हेच आहे दसऱ्याचं महत्त्व, असं इथे आता आजी इथे रियाला सगळं काही समजावून सांगत असतात. अच्छा हो का, मग काय गं रिया, उद्या तू साडी नेसणार आहेस ना? आजी नाही ना, मला साडी ती घालायला नाही जमत आहे आणि माझ्याकडे ना एक आयडिया आहे, माझ्याकडे मस्त असा खूप सुंदर असा ड्रेस आहे आणि त्याची ओढणी पण खूप छान आहे, मग मी ती अशी साडीसारखी घेईल आणि झालं मग सगळं साडी घातल्यासारखीच. आणि तेव्हा आजी म्हणतात, अगं मुळात आणखी एक गोष्ट तुला सांगते, साडी घालत नाही तर ती नेसतात आणि कधीतरी सणासुदीला साडी नेसावं रिया, चांगलं असतं. आजी पण तुम्हाला सांगू का, मी ना एकदा लास्ट टाईम साडी नेसली होती, म्हणजे घातली होती केव्हा तरी ते माझ्या लग्नामध्ये, पण तेव्हा मला वावरताना म्हणजे कम्फर्टेबल नव्हतं, मग मला आता नाही जमणार आहे, प्लीज मी नाही नेसली तर चालेल ना? आणि मी तसंही मला नेसता पण येत नाही, जर रवीला मला साडी नेसवता आली असती तर मी त्याची हेल्प घेतली असती. तेव्हा सगळेजण हसायला लागतात आणि म्हणत असतात, अगं काय ही रिया काय बोलतेस? नाही आजी, म्हणजे त्यालासुद्धा जमत नाही ना मला साडी नेसवायला, मग जर त्याने त्याची मला हेल्प मिळाली असती तर बरं झालं असतं, पण काय करणार ना, असं इथे ती बोलत असते. तेव्हा लगेचच आता इकडे आजी म्हणत असतात, अगं काय हे काय चाललेलं आहे? तर आपण पाहतो की इकडे आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, लगेचच आता देविका तिथे येते आणि देविका तिथे आल्यानंतर ती म्हणत असते, खरं एक गोष्ट सांगू का तुला, मी तुला हेल्प नक्कीच करू शकते, मी तुला साडी नेसवायला मदत करेल. आता इकडे तू मला मदत करणार, रिअली, खरंच हे सगळं असं होऊ शकतं का, असं इथे ती बोलते. हो का नाही, मी नक्कीच तुला मदत करेल, मी नेसून देईल तुला साडी, असं देविका मुद्दामूनच म्हणत असते. तेव्हा आता निरुपा इकडे मनातच म्हणत असते, वाव हे कसलं भारी आहे, म्हणजे जर माझ्या दोन्ही सुना इथे एकत्र आल्या आणि अशाच दोन्ही सुना एकत्र आल्या तर मग खूपच चांगलं होणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्या उद्या तर आता मला इथे तमाशा घालायचाच आहे, कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या फुलवालीचे चांगलाच माज उतरवायचा आहे. तेवढ्यातच आजी म्हणत असतात, खरं पाहायला गेलं ना तर जेव्हापासून इथे आता फुलाचा सुगंध घरामध्ये दरवळतोय ना तेव्हापासून खूपच छान वाटते असा इकडे सुधाकर म्हणताय. तर खरंच अगदीच आजूबाजूला सुद्धा सगळीकडे फुलंच आहे असं मला वाटतंय असं इथे दोघेसुद्धा बोलत असतात. तेव्हा आता निरुपा इकडे येते आणि निरुपा तिथे आल्याबरोबर खरं तर तिला इकडे मीराला हाणून पाडायचं असतं आणि त्यामुळेच ती ह्या सगळ्या गोष्टी बोलण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते, काय मग आता मला असं वाटतंय की उद्यापासून तू आता इकडे त्या फुलाच्या दुकानावर वगैरे जाण्याचं काहीच कारण नाही, तू अजिबात फुलाच्या दुकानावर वगैरे जायचं नाही आहेस, तेव्हाच इकडे काही गरज नाही आहे त्या फुलाचं दुकान इथे बंद ठेवायचं. बघितलं ना कसं इकडे ही लोकं एवढ्या इथंपर्यंत जाऊन पोहोचतात आणि मला हे सगळं अजिबात सहन होणार नाही किंवा चालणारसुद्धा नाही असं इकडे निरुपा बोलत असते. खरं तर आता इकडे सत्या बोलायला जाणार असतो. सत्या बोलायला जाणार तेवढ्यातच आजी मध्येच थांबवतात, कारण आजीला पाहायचं असतं की मीरा तिच्या तिच्या बाजूने बोलायचा प्रयत्न करते का किंवा निरुपा इथे तिच्यावर अरेरावी करण्याचा प्रयत्न करते तर मीरा तिला थांबवण्याचा प्रयत्न करते का, हे सगळं सगळं आता इथे पाहायचं असतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी पाहण्यासाठी इकडे आता मात्र लगेचच जी काही आजी आहेत त्या इथे थांबवण्याचं काम करत असतात. तर आता आपण इकडे पाहतो की जो काही सत्या आहे, सत्या मात्र इकडे काहीच बोलत नसतो आणि तेव्हा मीरा लगेचच म्हणते, नाही सासूबाई, मी माझं दुकान बंद ठेवणार नाही, तेव्हा मी माझं दुकान चालवणार. हे बघा, अशी ह्या समाजामध्ये कितीतरी माणसं आहेत आणि त्या माणसांना घाबरून मी माझं दुकान बंद ठेवावं असं मी मुळीच होऊ देणार नाही. आणि एकाला घाबरून दुकान बंद ठेवील, उद्या दुसरा येईल, परत तिसरा येईल, मग प्रत्येकाला घाबरूनच मी माझ्या स्वप्नांचा चुरडा इथे नाही करू शकत. मला दुकान बंद ठेवायचं नाही. मीराने हे सगळं सांगितल्यानंतर आता सगळ्यांनाच आनंद झालेला असतो. पण इकडे निरुपा म्हणत असते, तुझी हिंमत कशी झाली, सासूला उलट उत्तरं देतेस आणि सासूशी ह्या भाषेमध्ये बोलतेस, काय चाललंय काय तुझं, असं इथे आता ती बोलते. तेव्हा मीरा म्हणत असते, सासूबाई मी तुम्हाला उलट नाही बोलत आहे, उलट मी तुम्हाला सांगते की मी माझं दुकान बंद करणार नाही आणि ते ठेवणार नाही. आणि मुळात मी हे दुकान चालू करण्यासाठी किती काय काय आम्ही केलेली मेहनत आहे हे तुम्हाला चांगलंच माहिती, त्यामुळे तुम्हीच उलट मला हे असं सांगू नका की दुकान बंद कर वगैरे, आणि मी दुकान अजिबात बंद करणार नाही. पण इकडे निरुपा अजिबातच ऐकत नसते. ती म्हणत असते, नाही अजिबातच नाही, तू उद्यापासून दुकानात जायचं नाही, दुकान बंद ठेवायचं, असं इथे आता ती बोलत असते. पण मीराने स्पष्टपणे सांगितलेल्यामुळे इकडे निरुपाचा चांगलाच माज उतरत असतो. तेवढ्यातच आता इकडे निरुपाची बाजू घेण्यासाठी जो काही पंकज आहे तो येतो आणि पंकज म्हणत असतो, काय चाललंय काय तुझं, म्हणजे इथे आईला, माझ्या आईला उलट बोलतोयस, तुझी हिंमत कशी झाली माझ्या आईला उलट बोलण्याची, असं इथे आता तो बोलत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आता सत्या मात्र गप्प बसत नाही.
त्या म्हणत असतो, ए ए MBA, गप्प बस जरा, काय चाललंय काय आणि काय काय म्हणतोयस? हां, माझ्या बायकोला गप्प करायला सांगतोयस, माझ्या बायकोला दुकान बंद करायला सांगतोयस? तुझी बायको नाही का चालवत बाहेर जाऊन दुकान? आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुला पडायचं कारण नाही आहे. तेवढ्यातच आता रिया मात्र इथे बाजू घेत असते, ती म्हणजेच की हिची मीराची. ती म्हणत असते, खरंच मला सुद्धा अगदीच मीरा वहिनीचं म्हणणं पटत आहे. मीरा वहिनी, तू अजिबात काळजी करू नकोस, दुकान बंद ठेवण्याची तुला काहीच गरज नाही आहे. आणि हे बघ, आपण बाहेर जाऊन काम करतो किंवा काहीतरी कमवण्याचा प्रयत्न करतो, त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आपण स्वतःला सिद्ध करण्यासाठी एवढे आटापिटा करत असतो. मग तुला इथे दुकान बंद करण्याची काहीच गरज नाही आहे, तू दुकान बिंदास चालव आणि माझा पूर्ण तुला पाठिंबा आहे, सपोर्ट आहे, असं रिया म्हणत असते. आणि आज तो इथे एक आलेला आहे चंदू, उद्या दुसरा येईल, मग कोणाकोणाला घाबरून इथे बंद करायचं? अजिबातच ह्या सगळ्या गोष्टी तू मनात सुद्धा आणू नकोस, असं आता इकडे रियाची आहे ती बोलत असते. आता इकडे मीरा सुद्धा तेच म्हणते, ती म्हणत असते, नाही सासूबाई, मी दुकान नाही बंद ठेवू शकत, त्या दुकानासोबत माझे खूप स्वप्न आहेत. आणि तेव्हा निरुपा म्हणत असते, अजिबातच नाही, हे तू असं नाही करू शकत मीरा, तू मला उलट उत्तर देण्याचं काम करतेस. आता तेव्हा इकडे मीरा चिडलेली असते, ती इथे निरुपाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. पण तेवढ्यातच आता इकडे सत्या म्हणत असतो, काय गे निरुपा, तुला माझ्या बायकोचं दुकानात काम करणं आणि दुकान सांभाळणं हे सगळं खटकतंय का? मग सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुला सांगतो ती ऐक. इथे जर माझ्या धुमकेतूचं, माझ्या बायकोचं जर तुला दुकान बंद करायचं असेल तर तुझ्या दोन्हीसुद्धा तुला घरात बसवाव्या लागतील. तेव्हा लगेचच आता निरुपा म्हणत असते, त्याचा काय संबंध आहे? माझ्या दोन्ही सुनांना मी का बरं घरात बसू? ते अजिबातच तसं होणार नाही, मी माझ्या दोन्ही सुनांना अजिबात घरात बसवणार नाही, समजलं? तेव्हाच आता सत्या म्हणत असतो, नाही ना, तू तुझ्या दोन्ही सुनांना घरात बसवणार नाही ना, तर मग माझी बायकोसुद्धा घरात अजिबात बसणार नाही, ती सुद्धा बाहेर जाऊनच काम करणार, असं इकडे आता तो बोलत असतो. तेवढ्यातच देविकाच्या मनामध्ये विचार येतो, जर आता मी मीराची बाजू घेऊन इथे खंबीरपणे उभी राहिले तर पुढे जाऊन इथे मीरासुद्धा माझी बाजू घेऊ शकते, म्हणजे तीसुद्धा माझ्या बाजूने बोलू शकते, उद्या माझ्या बाबतीतसुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो. मग आता इथे मला मीराच्या बाजूनेच उभं राहायला पाहिजे, तिची बाजू घेऊन, तिची साईड घेऊन इथे तिच्या बाजूनेच मत दिलं पाहिजे, असं देविका मनामध्येच म्हणते. तेव्हा लगेचच आता ती पुढे येते आणि म्हणत असते, मला सुद्धा मीराचं म्हणणं पटतंय, मीरा तू अजिबात काळजी करू नकोस, काही जरी झालं ना तरीसुद्धा तू दुकान बंद ठेवू नकोस, काही जरी झालं ना तरीसुद्धा तू दुकानावर जाऊन काम कर. आणि हे बघ, ही अशा लोकांना घाबरून दुकानात बसणं हे मला सुद्धा पटत नाही. आणि तुला आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगू का मीरा, त्या बाबतीत सुद्धा हा सगळा काही इथे तमाशा आणि हा सगळा काही प्रकार झाला होता. मला सुद्धा इथे बऱ्याच लोकांनी छेड काढली होती, पण त्यावेळेस इथे पंकज माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला होता. आता जेव्हा देविकाच्या तोंडून हे शब्द ऐकले जातात तेव्हा मात्र सगळ्यांनाच त्रास होत असतो आणि शॉक लागल्यासारखा होत असतो. तेव्हा पंकजला आठवतं कसा एक माणूस घरी आला होता आणि तो म्हणत होता, तुम्ही ह्या अशा बायकोशी लग्न केलेलं आहे आणि ह्या अशा बायकोला तुम्ही घरात ठेवत आहेत, जी बाई इथे प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन त्यांचा मसाज करत आहे, अशा बायकोसोबत तुम्ही लग्न करताय. तेव्हा मीरा तू घाबरू नकोस, माझा पूर्ण तुला सपोर्ट आहे असं म्हटल्यानंतर पंकजला तर रागच आलेला असतो. पंकज तर देविकाकडे खाऊ की गिळू नजरेनेच पाहत असतो. इकडे निरुपाला सुद्धा राग आलेला असतो. तेव्हा सत्या मात्र दोन्ही कानावर मारून घेत असतो. तो विचार करत असतो, खरंच मी हे सगळं खरं ऐकतोय की खोटं, मला तर कळतच नाहीये आणि हे सगळं माझ्या बाबतीत होतंय म्हणजे असं होतंय, ही खरंच इथे देविका जी आहे ती इकडे माझ्या धूमकेतूची बाजू घेऊन बोलत आहे असं इथे तो बोलत असतो. तेव्हा रवीसुद्धा बोलतो. आता मात्र इकडे सत्या निरुपाच्या बाजूला जाऊन बसतो आणि म्हणत असतो, हे बघ निरुपा, तुला अजून एक गोष्ट सांगायलोय मी, जर तुला माझ्या बायकोला इथे दुकानात पाठवायचं नसेल आणि दुकान बंद ठेवायचं असेल तर तुला तुझ्या दोन्ही सुनांना सुद्धा घरामध्ये बसवावं लागेल. आहे का तुला कबूल? बोल, तुला जर मान्य असेल तरच इथे माझी बायको इथे घरामध्ये बसेल. असं म्हटल्यानंतर निरुपाच्या समोर आता खूपच मोठा प्रश्न आणि खूपच मोठा तिढा इथे निर्माण झालेला असतो. किती नाही म्हटलं तरीसुद्धा ती काही इथे घरात बसू देणार नसते. आणि इकडे निरुपा म्हणते, बरं ठीक आहे, सुद्धा ती मनातच बोलते बरं का, म्हणायला सुरुवात करत असते. आता मात्र आजचा दिवस जाऊ दे, उद्या दसरा आहे ना, उद्या दसऱ्याला ह्या सत्याचा चांगलाच माज उतरवते का नाही ते बघ, चांगलीच याची धुलाई करते आणि चांगलंच ह्याला धडा शिकवते असं इकडे निरुपा बोलत असते. आता निरुपा तिथून लगेचच हे सगळं मनातच बोलल्यानंतर असू देत, आता ह्यांना काय करायचं आहे ना ते करू देत. तर इकडे सत्या पुन्हा पुन्हा विचारत असतो, काय झालं निरुपा, सांगतेस ना, बोलतेस ना, सांगणार आहेस की नाही, बोल ना ए निरुपा, काय झालं आहे, अय बोल ना निरुपा. असं म्हटल्यानंतर निरुपा मात्र तिथून पळ काढत असते. निरुपा तिथे थांबलेलीच नसते, ती तिची तिची निघून गेलेली असते. आता इकडे ती निघून गेल्यानंतर आपण पाहतो की सत्याला त्याच्या प्रश्नांची सगळी उत्तरं मिळालेली असतात. तर आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. खरं सर आता दसऱ्याचा दिवस, दसऱ्याचा सण उजाडलेला असतो. मीरा सकाळी छान तयार झालेली असते, सुंदर साडी नेसलेली असते, दारावरती तोरण, रांगोळ्या, गोडाचा प्रसाद हे सगळं सगळं काही तिचं बनवून झालेलं असतं. तेव्हाच आजी तिथे येतात आणि आजी मीराचं भरभरून सत्यासमोरच कौतुक करत असतात. आता मीराचं लक्ष पाठीमागे जाते आणि तिच्या चेहऱ्यावरती आनंद पसरलेला असतो. समोर पाहते तर काय, समोर रियाने मस्त पिंक रंगाची, पिंक कलरची साडी इथे नेसलेली असते आणि ती छान अशी तयार होऊन आलेली असते. सगळेजणच तिच्याकडे धाव घेतात, कारण आत्तापर्यंत रियाला प्रत्येकाने फक्त आणि फक्त ड्रेसवरच पाहिलं होतं. ती कधीच आतापर्यंत घरामध्ये आल्यापासून साडी नेसली नव्हती आणि आज तिने सुंदर अशी साडी नेसलेली असल्या कारणाने सगळ्यांना आनंद हा होतच असतो. तेव्हा इकडे आता आपण पाहतो की आजी म्हणत असतात, काय ग रिया, किती गोड दिसतेस, किती तू कमाल दिसतेस, खरंच आज ना तुझं भरभरून मला असं कौतुक करावंसं वाटतंय, खरंच तू खूप छान दिसतेस बघ, असं इथे आता ती बोलत असते. तेव्हा आपण पाहतो की इकडे सत्या म्हणत असतो, हो खरंच रिया खूप छान आणि कमाल दिसतेस तू. ए निरुपा, आता आलेली आहेस, आता उजडले काय, मग झालं का नाही सगळं आवरून, दसरा आहे ना, काय मग प्रसाद वगैरे हे ते सगळं काही केलंस की नाही? आता तुम्हाला एक गोष्ट सांगू का, माझी मीरा मात्र इथे सकाळपासून उठलेली आहे. सकाळपासून इथे तिच्या हाताला चैन नाही आहे, तोरण म्हणू नका, रांगोळी म्हणू नका, देवाचा प्रसाद म्हणू नका, सगळं काही बनवून झालेलं आहे आणि तिची लगबग मात्र काही विचारू नका. तेव्हाच आता निरुपा म्हणते, विचारूच नका, नाही जर विचारलं ना तर डोक्यावर बसून मीरा वाटेल. तेव्हा लगेचच आता सुधाकर येतात आणि म्हणतात, बरं बरं, बाद झालं बाद झालं, आज आहे दसरा आणि सगळं काही विसरा, चला. असं म्हणून आता लगेचच रवी म्हणत असतो, बरं मी काय म्हणतोय बाबा, आपण लगेचच आता पूजा वगैरे करून घ्यायची का? तेव्हा आता सगळेजण म्हणत असतात, हो चला पूजा करून घेऊया. आता सगळे व्यवस्थित आजीपासून सुरुवात करत असतात पूजाला. सुरुवातीला पुढे आजी येतात, आजी पूजा करून घेतात. आजीनंतर इकडे आता लगेचच निरुपा आणि सुधाकर येतात, ते सुद्धा दोघे पूजा करून घेतात. त्यानंतर देविका आणि पंकज येतात, त्यानंतर सत्या आणि मीरा येतात आणि सरते शेवटी इथे आता रिया आणि रवी आलेले असतात. ते दोघेसुद्धा येतात आणि दोघेसुद्धा छान अशी पूजा करून घेतात, औक्षण करून घेतात. छान अशी दसऱ्याची मीराने सुंदर अशी पूजा इथे मांडलेली असते. आता पूजा तर करून झालेली असते, मग आता वेळ असते ती म्हणजेच की सोनं वाटण्याची. आणि हे आपट्याच्या पानाला सोनं म्हणतात. आज दसरा आहे त्यामुळे आज इथे सगळेजण एकमेकांचा आशीर्वाद घेतात. सुरुवातीला आजींचा आशीर्वाद सुधाकर आणि इथे निरुपा घेतात, तेव्हा देविका पंकज इथे सोनं देऊन आशीर्वाद घेतात. त्यानंतर इथे सत्या आणि मीरासुद्धा सगळ्यांना नमस्कार करतात आणि आशीर्वाद घेण्याचं काम करतात. त्याचबरोबर आपण पाहतो की आता रवी आणि तेव्हा इकडे रियासुद्धा पानं देतात आणि सोनं घ्या सोनं म्हणूनच इथे सगळ्यांच्या नमस्कार करतात, आशीर्वाद घेतात. तर आता इकडे निरुपाच्या मनामध्ये आग पेटलेली असते. खरं तर तिला इकडे सत्याला हे सगळं काही दाखवून द्यायचं असतं, म्हणजे तिचा एकच हेतू असतो, काही जरी झालं ना तर मला एकच करायचं आहे. तर ती लगेचच आता तिच्या तिच्या कामाला लागलेली असते. ती म्हणत असते, हे तर दसऱ्याला आपण सोनं वाटतोच ना, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच एक आहे आणि ती म्हणजेच की बघा आता आपण दसऱ्याला सोनं वाटतो, पण खऱ्या सोन्याचं काय? कोणीतरी म्हटलं होतं की येणाऱ्या दसऱ्याला मी माझ्या बायकोच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालेन, मग त्याचं काय झालं? कुठे आहे ते मंगळसूत्र? कुठे आहे तो सत्याचा वादा? एकच वादा सत्या दादा, कुठे आहे ते समद? हे कोणीतरी विसरलंही वाटतं, असं निरुपा म्हणत असते. आणि तेव्हाच सत्याला आठवतं की तो बोलला होता की येणाऱ्या दसऱ्यापर्यंत इथे मी माझ्या बायकोच्या गळ्यामध्ये सोन्याचं मंगळसूत्र घालेन. आणि हे सगळं सत्याला आठवल्याबरोबर इतरांनासुद्धा ते आठवत असतं. आणि तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी आठवल्यानंतर निरुपा पुन्हा बोलायला लागते. तेव्हा सत्या म्हणत असतो, हो हाय की, माझ्या तर चांगलंच लक्षात आहे, पण तुझ्या लक्षात आहे का नाही ते सांग पुरी भात. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी तर माझ्या बायकोला सोन्याने मडवणारच आहे ग, पण तुझ्या पोरांचं काय? तुझी पोरंसुद्धा येणाऱ्या दसऱ्यांना त्यांच्या त्यांच्या बायकांना सोन्याचं गिफ्ट देणार होते, त्याचं काय झालं? तेव्हाच निरुपा म्हणते, ए सत्या, माझ्या पोरांना काय बी बोलायचं नाही, समजलं तुला? तेव्हा लगेचच निरुपा म्हणत असते, माझा विश्वास आहे, माझी दोन्हीसुद्धा पोरं आजच्या या दसऱ्याला त्यांच्या त्यांच्या बायकाला नक्कीच सोन्याचं गिफ्ट देतील, पण तुझं काय आहे? आणि तेव्हा लगेचच इकडे पंकज देविकाकडे तर रिया रवीकडे पाहत असते आणि दोघंसुद्धा इकडे नजरेनेच खुणावत असतात. तर पाहतो की आता रवीने मात्र लगेचच एक बॉक्स जो आहे तो खिशातून बाहेर काढलेला असतो. तर इकडे आता रिया मात्र खूप खुश झालेली असते. रवीने तो बॉक्स इथे खिशातून काढल्यानंतर ती पाहते आणि पाहिल्यानंतर तिच्या चेहऱ्यावरचा आनंद मात्र गगनातच मावत नसतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला सुद्धा देविकाने पंकजसमोर हात केलेला असतो आणि देविकाने पंकजसमोर हात केल्यानंतर पंकज मात्र तिच्याकडे पाहत असतो. आता इकडे रवीने रियासाठी खूपच सुंदर अशी रिंग आणलेली असते आणि तिला ती कमाल अशी आवडलेली असते. तेव्हा सगळेजण टाळ्या वाजवून त्या दोघांचं कौतुक करत असतात. खरं तर लहान धाकटा हा रवी आहे, पण प्रत्येक गोष्ट अगदीच छान पद्धतीने करतो. तो बिझनेससुद्धा त्याचा छान चाललेला असतो. त्याचबरोबर रिया त्याला मदत करत असते. दोघांचं वेल वेल सेटल असतात. पण इकडे मात्र जो पंकज आहे तो मात्र इथे त्याच्या आईच्या ताटाखालचं मांजरच होऊन जगत असतो, कारण तो नाही कुठे नोकरी करतो, नाही काही पैसे कमावतो. आता वेळ असते ती म्हणजे इकडे दुसऱ्या बाजूला पंकजची. तेव्हा सगळेजण पंकजकडे पाहतात, काय रे पंकज कुठे आहे तुझं गिफ्ट, कुठे आहे? तेव्हाच निरुपाला ती गोष्ट आठवते, कशा पद्धतीने इथे पंकज तर कमावत नाही, पण इकडे मात्र निरुपाने इथे पंकजला आदल्या रात्रीच किचनमध्ये बोलावून ती त्याच्या हातामध्ये नथ दिली होती आणि ती तिला आठवत असते. आणि तेव्हा आठवल्यानंतर इकडे मात्र पंकज लगेचच आता देविकाच्या हातामध्ये ती नथ ठेवतो. देविकाच्या हातामध्ये ती नथ ठेवल्यानंतर इकडे पंकज लगेचच देविकाला म्हणत असतो, हे तुझ्यासाठी आहे. तेव्हा देविका म्हणत असते, सिरियसली हे तू माझ्यासाठी आणलंयस? आणि तेव्हा त्याला सुद्धा आठवतं ती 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 त्याच्या आईची नथ आहे आणि त्याने ती देविकासाठी आणलेली आहे. देविका म्हणते, वाव किती गोड आहे, किती छान आहे. आणि तेव्हा इकडे पंकज निरुपाला म्हटलेला असतो, पण आई ही तुझ्या आईची नथ आहे, तुझी आठवण आहे आणि ही नथ तू मला देत आहेस. तेव्हाच इथे ती म्हटलेली असते, तू नको काळजी करूस, ही नथ घे आणि नथ घेतल्यानंतर इथे तू देविकाला खुश कर. तर आता आपण इकडे पाहतो की निरुपा मात्र सत्याकडे वळलेली असते. म्हणत असते, आता तर माझ्या दोन्ही पोरांनी सुद्धा इथे माझा शब्द पाळला आणि त्यांचं त्यांचं वचन आणि त्यांचं त्यांचं कर्तव्य पार पाडलेलं आहे. आणि लगेचच इकडे देविका खूप खुश झालेली असते. पण प्रेक्षकांनो खरं सांगू का तर ही नथ खोटी असते, देविकाला कुठे माहिती आणि हे सगळं निरुपाला आणि फक्त आणि फक्त इथे पंकजला माहिती. आता इकडे निरुपा सत्यासमोर येऊन उभी राहते आणि ती म्हणत असते, काय मग सांगलीचा सत्यादादा आता त्याच्या बायकोला सोन्याने मढवणार होता म्हणे, कुठे गेले त्याचं ते सोन्याने मढवणं आणि कुठे गेले त्याचं ते मंगळसूत्र, कुठे आहे मंगळसूत्र बोल ना. खरं तर आता इकडे सत्या मुद्दामूनच गप्प बसलेला असतो, त्याच्याकडे मंगळसूत्र असतं, पण तो निरुपाला एवढं उकसवण्याचं काम करतो, होता होईल तेवढं ती किती बोलते, किती खालच्या थराला जाते, हे सगळं बोलण्यासाठी काय काय करते, ह्या सगळ्या गोष्टी त्याला पाहायच्या असतात, म्हणून तो काहीच बोलत नाही. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याच्या भागामध्ये सत्या इथे निरुपासमोर मंगळसूत्र धरतो आणि तो म्हणत असतो, मंगळसूत्र तर मी दाखवणार आहे, पण जर मंगळसूत्र नसेल तर तुला भरतनाट्यम करावं लागेल.
तेव्हा इथे निरूपा म्हटलेली असते, हो मी भरतनाट्यम करेल. तर प्रेक्षकांनो, इथे मात्र निरूपाने अक्षरशः भरतनाट्यम केलं असतं आणि सगळेजण टाळ्या वाजवून तिचं कौतुक करत असतात. त्याचसोबत अक्षरशः सत्याने मात्र इथे सिट्टी वाजवलेली असते. तर अशा पद्धतीने सत्याचा वादा त्याने मीराला मंगळसूत्र घालून पूर्ण केलेला असतो. तर पाहत राहा साधी.